मित्रांनो नमस्कार. आत्ताच एक खबर आपल्याला मिळालेली आहे. आज या ठिकाणी मुंबई महाराष्ट्रातला एक टॉपचा करार समोर आलेला आहे. दादा नमस्कार, तुमची ओळख द्या.
नमस्कार. आमचा बैल सुंदर गुंडा ग्रुप चिंचोली गोये, समीर रमेश पाटील आणि श्रीजा संदेश पाटील या नावाने बोलतो. आणि आज म्हणजे खास करून तुम्हाला बोलवलं कारण का आज सकाळी सगळ्यांना एकदम शॉक झाले की बैल विकला कसा काय, कारण का सगळ्यांना माहिती होतं बैल कधी विकणार नव्हते किंवा काय, पण बैल तसं बोलायला गेलं तर विकला बोलता येणार नाही, कारण आमच्या दोघांच्या संबंधस्पणाने सचिन शेठ स्वतः त्यांची मागणी झाली का बैल मला हवा आहे, म्हणजे त्यांना आवड होती बैलाची. आणि कानाशेठ पाटलांनी आपला बैल सुचवला होता, ते करारावर मागत होते. मी त्यांना म्हटलं आपण बैल दोघांच्यात करू. एक दोघांनी एक समंजसपणाने रक्कम ठरली आणि त्यातली अर्धी रक्कम आम्हाला त्यांनी दिली आणि बैल आता दोघांच्या नावावर पळेल कायमस्वरूपी.
नक्कीच मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकतात या सीझनला टॉपचा नंदी आपण पाहू शकतात. या सीझनला आता त्याचा कसा प्रतिसाद झाला आणि एक चांगल्या खूप साऱ्या गाड्या पण केल्या, भारी भारीतली गाडी झाली, त्याबद्दल सांगा.
गाड्या सर्व चांगल्याच केल्या, कारण का बैल मुंबई तर पूर्णपणे गाजवली होती. त्यानंतर बैल साताऱ्याला घाटावरती गेला, घाटावरती बैल पण चांगलंच नाव कमवलं बैलांनी. हिंदकेसरीसुद्धा झाला, जो सर्वात मोठा मान होता तो मात्र आमच्या संदीप भाऊ यांनी मिळवून दिला. आणि त्यानंतर बैलाचं चांगलंच नाव होतं. आणि मुंबईमध्ये आल्यानंतर आम्ही एकच गाडी केली पहिली, कारण बैल थोडा आरामावर घेतला आम्ही, कारण 3 फेऱ्यानंतर बैलाला थोडासा आराम हवा असतो, तो आराम दिला आणि त्यानंतर आता बैल पुन्हा एकदा सज्ज आहे.
तर मित्रांनो पाहू शकतात या ठिकाणा नंदी खरोखर खूप पब्लिकचा भिताडच बोलता येईल याला, कारण का ते लोक पण पाहू शकतात आज खोपोलीवरनं एवढ्या लांब येतात, कारण का बैलामध्ये तसा पल आहे म्हणून ते या ठिकाणी येतात. दादा कसा नियोजन आहे आजचा उसाटण्याचा, त्याबद्दल काय सांगाल?
नियोजन चांगलाच आहे. एक बैल सांगून गाडी जमलेली आहे.
आज पण गाडी जमलेली आहे.
हो, जमलेली आहे.
कराराचा कसा आला, म्हणजे त्यांचा फोन आला तर कसा नियोजन झाला?
माझा जवळचा मित्र अनिकेत, त्यांनी फोन केला होता की सचिन शेठला बैल हवा आहे. तर सचिन शेठ स्वतः मला बोलले आम्हाला बैल द्याल का? म्हटलं बा तुम्ही बोलाल तेव्हा देईल आम्ही. मला वाटलं का त्यांचा पाखऱ्याचा वासरू बोलतोय.
पालण्यासोबत सोबत.
हां, तर बोललं चालेल. आणि त्यानंतर अनिकेतने मला परत एकदा फोन केला का शेटना तसं तुमच्याशी बोलायचं आहे, थोडीशी वेगळी चर्चा. म्हटलं ठीक आहे, मी संध्याकाळी कॉल करतो. आणि त्यानंतर आमची चर्चा झाली, ते करार बोलत होते, पण नंतर मी म्हटलं करार नको आपल्याला, आपण संबंध वाढवायचे आहेत, महत्त्वाची गोष्ट आहे संबंध वाढवायचे, संबंध वाढवून आणि मेन बैलाचं नाव चांगल्या पायऱ्यात बैल पळायला पाहिजे, मोठ्या नावात बैलाला जायचं असेल तर मोठी व्यक्ती लागते, त्यामुळे आपण हा संबंधस्पान दोघांच्या संबंधस्पानाने झाला आणि बैल दोघांच्या नावावर सुद्धा पळेल.
नक्कीच ना. आता ज्याप्रमाणे तू बोललास का मोठ्या नावात पळायचे तर मोठी व्यक्ती लागते, त्याचप्रमाणे आज त्यांच्याकडे देखील बघायला झाले तर छोटा लक्ष झाला, सगळ्यांचा देव बैलगाडी क्षेत्रातला बकासुर देखील त्यांच्या नावाने पळतो.
हो. हो, हो.
आणि हा नंदी देखील आता कुठेतरी 3 फेऱ्याच्या मैदानाला हा नंदी उजलताना दिसेल, कारण का मोठ्या माणसाला मोठे पैरे लवकर होतात. आज पैरे करायला कसा बारीक पैरेकरी असलं तर नियोजन बसत नाही का अंगल?
नाही, ही तर मोठी आम्हाला तर सर्वात मोठी खंत आहे. कारण का विचार केला तर मला तुम्ही एक तुला एक सांगेल का तू पहिला युट्यूबर आहे आणि शेवटचा आहे का त्यांनी शाहीरची मुलाखत आवर्जून घेतली जाते. बाकी युट्यूबरला मुंबईचे असोत किंवा घाटावरचे असत, शाहीर काला आहे त्यांना उन्हात दिसतच नाही.
नक्की.
बैलांनी आमच्या हिंदकेसरी झाला, एक टॉपची गाडी केली एक नंबरची, तरी कुठलाच युट्यूबर आमच्या कधी जवळच आला नाही. आम्हाला काय त्या गोष्टी खंत नाही आहे, कारण का आपला बैल आपला नाव करतोय, लोकांना माहिती आहे का शाहीर कसा आहे, हेच आपल्यासाठी भरपूर आहे. म्हणून सचिन शेठसुद्धा आपल्या जवळ आले की बैल आपण दोघांच्या ते करू.
नक्की ना, त्यांची पारख म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे.
हो.
आज पण नियोजन झालं मित्रांनो. यांचं कसं आहे, आज पाहू शकतात तिन्ही भाऊ आहेत. तिन्ही भाऊ एक स्वतः ड्रायव्हर आहे, एक बैलाला धरणार आहे, एक स्वतः टेम्पो, सर्व सगळं नियोजन तिन्ही भाऊ मिळून करतात आणि तो एक त्रिकोण बनवून आणतात एक मोठा असा.
हो. नाही, आमच्याकडं मुलं कमी आहेत, जे एवढे दिसत आहेत ना आता एवढीच आहेत आमच्याजवळ. आता 2-3 आले नाही आहेत, पण जे आहेत ना आमच्या हक्काचे आहेत, स्वतः सगळे आमचे नातेवाईक आहेत. पण जे सांगाल ते कामं करणार. म्हणजे असं बैलाच्या मागं धावायला सगळी कोण नाही आहेत, जास्त कोण नाही, पण बैलाचं करायला सगळी आहेत असं आहे.
आणि मित्रांनो, हे स्वतः ना एक खालापूर अध्यक्ष देखील पद आहे त्यांच्याकडे.
हो हो,
खूप मेहनत घेतात, प्रत्येक अड्ड्यामध्ये जबाबदारीने येतात, आपला नंदी घेऊन येतात. आज तो देखील नंदी टॉपला पळतोय. आणखी दादा, आणखी काय वासरा नवीन काय वेगळं काय
चालू आहे, खरेदी चालू आहे, प्रयत्न चालू आहे आमचे, 1-2 खरेदी करायचे आहेत आता.
फॉर्च्युनरचं नियोजन कसं काय?
फॉर्च्युनरचं नियोजन केलं आहे, स्वतः सचिन शेटनेच केलं आहे. परवा बैल जाईल वरती.
हां काय, नक्कीच ना मित्रांनो, त्यांची धावण पण खूप मोठी आहे.
हो
आज त्यांच्या भागामध्ये लय कोण शर्ती होईत नाही, पण ते एवढा एक 50 ते 60 किलोमीटरचा पट्टा कव्हर करून या ठिकाणी एवढ्या लांब लांबची शर्यतीसाठी येतात. खूप आनंद होतो आम्हाला देखील त्यांची मुलाखत घ्यायला. माझ्या भाग्य लागतात एवढे, पण लांबचा बैल आहे, खूप मोठा बैल आहे ना, टॉपचा बैल आहे. आज नियोजनामध्ये सर्व पलतोय. आता आणखी जसं नियोजन वाढेल, आता तुम्ही सर्व सुट्टी मेकर, तुम्ही बैल तुमच्याकडे पूर्णपणे सांभाळायला असेल.
हो,
नक्कीच ना मित्रांनो, मागे देखील दादांच्या हातातच सर्व बैल आहेत सांभाळणारी, त्यांची टीम पण तेवढीच भारी आहे, पकडणारे सोडणारे सर्व तसेच असतात.
काय माहिती आहे का, थोडे थोडके असावे पण हक्काचे असावे.
हां,
हां, कारण बरेच जण असे असतात ना का बैल जिंकल्यावर फक्त बोटोवर करायला येतात, गाड्यावर फोटो काढतील, निघून जातील. पण खरे जे सोबती असतात ना ते बैलाला हारो किंवा जितो, जे कायम सोबत असतात ना तेच खरे सोबती. कारण का आता बैल आज हारला किंवा काय झालं तर त्यांना पण समजतं काय झालंय, मग आपण यातनं काय केलं पाहिजे, या गोष्टी महत्त्वाच्या आहेत.
आणि मेन गोष्ट म्हणजे ना, त्यांचा स्वतःचा ड्रायव्हर आहे, स्वतः ड्रायव्हर बसतात.
हो, आपला दादा खालापूर तालुका अध्यक्ष आहे तो, आणि पहिल्यापासून गाडी तोच हाकलतो. तो नसेल तर दुसरा ड्रायव्हर बसतो. आणि घाटावरती आमचा एक ड्रायव्हर आहे, प्रशांत ड्रायव्हर चिंचणे.
ज्याप्रमाणे आता तुम्ही फॉर्च्युनरचा नियोजन सांगितलेलं आहे, तर आणखी कोणते कोणते मैदान त्यांनी गाजवलेले आहेत पश्चिम महाराष्ट्रामध्ये?
मैदान बघायला तर अमरापूरला एक नंबर केला होता. त्यानंतर अंगापूरचा हिंदकेसरी तिथं 4 नंबर केला होता आणि 61 फाट्याला 5 नंबर केला होता. 61 फाट्या म्हणजे हिंदकेसरी मैदान, तिथं आपला बैल हिंदकेसरी झाला होता. तिथे टॉपच्या सेमीमध्ये पळून फायनलला 5 नंबर केला होता.
मित्रांनो, पाहू शकतात त्यांना ना कसं खोपोली भागामध्ये राहत असल्यामुळे वरचे मैदान पण जवळ, थोडे जवळ, जास्त पण नाही पण थोडे जवळ बोलू शकतो, कारण का त्यांना वरचे मैदान जास्त, मुंबईला पण आहेत पण वरचे मैदान त्यांना जास्त आवडतात.
हो हो हो, कारण का मेन तीन फेऱ्याची आवड आमच्या घरामध्ये जास्त आहे. बिनजोडपेक्षा तीन फेऱ्याची आवड घरात जर बैल वरती तीन फेऱ्यापर्यंत घरातले सर्व आवर्जून बघत असतात, पण बिनजोडचं एवढं कोण लक्ष नाही देत. फक्त काय गाडी पालणारे हारली जिंकली तेवढंच लक्ष, बाकी काय नाही.
मित्रांनो, नक्कीच ना ते एक मागच्या वर्षी ना एक त्यांचं ना दरवर्षी गणपतीला डेकोरेशन खूप भारी असतो त्यांचं.
हो
एक मागच्या वर्षीची रील व्हायरल झाली, एक 4 का 5 मिलियनवाले गेली ती एक बैलांची लाईव्ह शर्यत त्यांनी त्यांच्या शाहीरची ठेवलेली.
हो, ती शर्यत बघायला गेलं ना तर आता नावं नाही घेणार, तो डेकोरेशनमध्ये आपण जी शर्यत दाखवली होती, म्हणजे असं वाटलं नव्हतं ती भविष्यात शर्यत होईल, पण ती झाली, असं झालं.
नक्कीच ना.
आणि डेकोरेशन पण खूप व्हायरल झालं आणि आपली शर्यत पण चांगली झाली.
आणखी काय दादा नवीन अपडेट द्याल का बैलाबद्दल आणून?
नवीन अपडेट म्हणजे आता यापुढे बैल आपला सचिन शेठ घरत, विशू बोराडे आणि आपल्या दोन्ही नावावरती पळेल, दोघांचं सुद्धा नियोजन असेल. आणि आशा आहे बैलांनी जसं आपलं नाव केलं आहे तसं सचिन शेठचं सुद्धा नाव केलं पाहिजे.
नक्कीच माझ्याकडनं तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा असतील, असंच नाव करत राहू तुमचं नंदी.
आणि घाटावरती आपला बैल लासुरण्यामध्ये जो आपल्याकडे असताना असायचा, ते मी पहिलेच सचिन शेठला होतं सांगितलं होतं का आपला जो स्वतःचा माणूस आहे, म्हणजे ज्यांच्याकडनं आपण खरेदी केला होता त्यांच्याकडेच बैल आपला सांभाळायला असेल लासुरण्यामध्ये संदीप चव्हाण यांच्याकडं.
चालेल.
हो.